महाराष्ट्रामध्ये देदीप्यमान संतांची परंपरा अवतरली. संतकृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञान देवे रचिला पाया, उभारिले देवालया, नामातयाचा किंकर, जेणे केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ, खांब दिला भागवत, तुका झालासे कळस, भजन करा सावकाश, भैणी म्हणे फडकती ध्वजा, निरूपणा केले ओजा, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया. ज्ञानदेवांनी भक्तिमंदिराचा पाया या महाराष्ट्रामध्ये घातला. लक्षात घ्या, दोनच शब्द असे आहेत जे संपूर्ण वारकरी संप्रदायाला एकत्र करतात. वारीमध्ये जेव्हा वारकरी निघतो पंढरपूरला जाण्यासाठी तेव्हा त्याला कसले आमंत्रण नसतं, कसलंही निमंत्रण नसतं, कुठलंही आवातनं नसतं, कुठलंही पत्र नसतं, कुठला फोन नसतो. फक्त दोन शब्द असतात, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. आचार्य अत्रे फार सुंदर म्हणायचे, फार छान वाक्य आहे त्यांचं. ते म्हणायचे, ज्ञानेश्वर माऊली हा महाराष्ट्राचा श्वास आहे, तर तुकोबाराय हा महाराष्ट्राचा निश्वास आहे. श्वासात जसं चैतन्य आहे ना, तसं निश्वासात सुद्धा चैतन्य आहे. आणि हे चैतन्य घेऊन हा वारकरी संप्रदाय ही वारीची वाट अतिशय सुंदर पद्धतीने पार करतोय. ही संत परंपरा फार जुनी आहे, मोठी आहे. भागवत सांप्रदायिक संतांची परंपरा महाराष्ट्रात आली आणि त्यायोगे वारीची सुद्धा परंपरा आहे. असं म्हणतात की ज्ञानेश्वर माऊलींच्या आधीपासून वारीची परंपरा आहे. ज्ञानेश्वर माऊलींचे वडील वारी करायचे असेही काही संदर्भ आहेत. माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मनरंगले गोविंदाचे गुणी वेधिले, असं माऊली म्हणतात. त्यांच्या वडिलांनी वारी केली आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने माऊलींच्या नंतर जेव्हा माऊलींनी समाधी घेतली त्याच्यानंतरनं तुकाराम महाराजांचे चिरंजीव नारायण बाबा ह्यांनी तुकाराम महाराजांच्या पादुका खान गळ्यामध्ये घालायच्या, त्या माऊलीपर्यंत आणायच्या किंवा आळंदीत आणायच्या आणि आळंदीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका परत गळ्यामध्ये घालून मग पुढे दोन्ही पादुका गळ्यामध्ये घेऊन ते पंढरपूरला जायचे. आणि म्हणूनच आजही सप्तमीला जे प्रस्थान असतं ते तुकाराम महाराजांचं असतं आणि दुसऱ्या दिवशी अष्टमीला जे प्रस्थान असतं ते माऊलींचं असतं. त्यामुळे हे अतिशय वेगळ्या पद्धतीने याचा इतिहासही अतिशय सुंदर. आणि नंतर नारायण बाबांच्या नंतरनं हैबत बाबा जे बादशाच्या दरबारी होते सरदार म्हणून, त्यांनी खऱ्या अर्थाने वारीला एक शिस्तीचं एक रूप दिलं. आणि आज आपण जो वारी सोहळा बघतोय ते हैबत बाबांची आपल्यावरती कृपा आहे असं मी म्हणेल. कारण हैबत बाबा हे स्वतः लष्करातले होते आणि काही उपरती झाली, माऊलींची सेवा करायची संधी या दृष्टीने हैबत बाबांनी ह्या वारी सोहळ्याला एक वेगळं वळण दिलं आणि एक शिस्तीचा आविष्कार या वारीमध्ये आणला. म्हणजे आजही आपण जे वारकरी पाहतो ते चार ओळीमध्येच चालताना दिसतात किंवा अभंग कुठल्या पद्धतीने म्हणायचे हे ठरलेलं आहे. हैबत बाबा माऊलींच्या समोर जसे अभंग म्हणायचे ना, तो क्रम जो आहे तो क्रम आजही वारकरी फॉलो करतो. त्याला भजनी मालिका असं म्हणतात. ती शिस्त अजूनसुद्धा आहे. त्याच्यानंतर चालायचं कसं ही शिस्त आहे. कुठे थांबायचं, ज्या ठिकाणी थांबायचं म्हणजे पहिला विसावा असतो, परत त्याच्यानंतरनं मधलं जेवण असतं, नंतर दुसरा विसावा असतो, संध्याकाळचं मुक्कामाचं ठिकाण आहे. प्रत्येक ठिकाणी थांबायच्या आधी काही विशिष्ट पद्धतीचे अभंग आहेत तेच गायले जातात. आजही ती शिस्त तशी तशी ठेवली जाते. त्यामुळे नंतर आपण जर का ज्या ठिकाणी माऊली विसावते त्या ठिकाणी त्याला तळ असं म्हणतात. तळ म्हणजे विमानतळ जसं असतं की मोठा परिसर आहे, छान पद्धतीने मध्ये माऊलींची पालखी ठेवलेली असते आणि आजूबाजूला रावट्या उभ्या केलेल्या असतात. त्या रावट्यांचं स्ट्रक्चरसुद्धा खूप छान पद्धतीने असतं. इथे तळ जो आहे त्याचा मध्य काढला जातो. मध्य काढला जातो म्हणजे कसा काढला जातो, तर जॉग्रफीमध्ये जसं किंवा आता रोडची जेव्हा आपण कामं बघतो तेव्हा काम करताना तिथे त्या दुर्बिणीतून ते सगळा परीघ आखला जातो वगैरे, हे सगळं आपल्याला माहिती आहे. पण इथे एक वेगळ्या पद्धतीने तळ काढायची पद्धत आहे की जो चोपदार असतात ते कोणाच्या तरी ना खांद्यावर बसतात आणि वरनं संपूर्ण त्या तळाचा लेखाजोखा घेतात आणि त्यांच्या अंदाजाने बरोबर त्याचा सेंटर पॉईंट काढला जातो. बरं, सेंटर पॉईंट काढला म्हणजे काय की तिथे माऊलींची पालखी ठेवली जाते आणि त्या ज्या तंबूमध्ये ती पालखी ठेवली जाते तो तंबू हैबत बाबांचा मानाचा तंबू आहे असं म्हणतात, की हैबत बाबांच्या तंबूमध्ये माऊली विसावली आहे. नंतर डाव्या बाजूला जी खुट्टी असते त्या खुट्टीची रेघ धरली जाते आणि पुढे संस्थांचे तंबू लागले जातात. उजव्या बाजूला जी खुट्टी असते त्या खुट्टीची रेघ धरली जाते आणि एक नंबर दिंडीचे तंबू, मग दोन नंबर दिंडीचे तंबू, असं करत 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 अंदाजे म्हणा पण अतिशय वेगळं लॉजिक लावून संपूर्ण तळ हा सुंदर पद्धतीने रावट्या उभ्या करून केला जातो. आणि मी म्हटलं ना की हैबत बाबा मुळातच शिस्तीचे असल्यामुळे किंवा सरदार असल्यामुळे आणि लष्करामध्ये त्यांनी नोकरी केली असल्यामुळे अनेक गोष्टी त्यांच्या लष्करी पद्धतीने आपल्यासमोर येतात. म्हणजे उदाहरणार्थ आता घोड्याचं रिंगण आहे आपल्या इथे, हे घोडे आले कुठनं, तर हैबत बाबांनी अंकलीचे शितोळे सरदार जे त्यांचे मित्र आहेत त्यांना सांगितलं की असा असा वारी सोहळा आपण छान पद्धतीने करू, भव्य स्वरूपामध्ये करू, तर तुम्ही घोडे द्या. काहींना त्यांनी हत्ती द्या असं सांगितलं. मग हत्ती पण पूर्वी असं म्हणायचे की या वारी सोहळ्यामध्ये असायचे, पण एवढं लांब चालायचं आणि हत्तीचा वेग आणि इतरांचा वेग जुळणं हे काही शक्य नाही, म्हणून हत्ती आता कालांतराने तो नाहीसा झाला. पण घोडे आहेत. त्याच्यानंतर आज आज जर का पाहिलं तर वारी सोहळ्यामध्ये साधारणपणे पाच ते सात हजार ट्रक आहेत.
म्हणजे जर का नियोजन पाहायचं झालं तर पाच ते सात हजार ट्रक एका बाजूने चालतात आणि साधारण मागच्या वर्षीचा जर का आपण लेखाजोखा पाहिला तर पाच ते सहा लाख लोक म्हणजे वारकरी हे रस्त्याने माऊलीच्या वाटेवर चालत होते. आता दोन्ही लक्षात घ्या की एकीकडे भजन म्हणतायत, एकीकडे अतिशय सुंदर पद्धतीने भक्तीमध्ये रममाण झालेले आहेत, एकीकडनं ट्रक चाललेले आहेत, त्या ट्रकमध्ये तीनशे साडेतीनशे चारशे लोकांचं जेवायचं सामान आहे, ते ट्रक तळावरती पोचवायचे, त्याच्यानंतर सगळ्या लोकांचा तो संसार खाली काढायचा, तिथे स्वयंपाक करायचा, पूर्ण हरिपाठ करायचा, भजन करायचं, रात्रीचं कीर्तन करायचं, पुन्हा पहाटे आंघोळी वगैरे करायच्या, न्याहारीची तयारी करायची, जेवणाचं सामान दुपारचं वेगळं काढायचं आणि परत पहाटे सगळा संसार ट्रकमध्ये घालायचा आणि पुढच्या मार्गाला जायचं. इतकं सोपं नाही आहे हे. सगळं घडतं कशामुळे माहिती आहे? केवळ माऊलीवरची निष्ठा आणि अतिशय शिस्तीने वागणारे वारकरी आहेत म्हणून. लोक म्हणतात वारकरी मळका आहे, अंगामध्ये त्याचे फाटके कपडे घातलेले आहेत त्यांनी, टोपी त्याची नीट नाही आहे किंवा खादीचे कडक असे कपडे नाही आहेत. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक उगीचच अशी भावना आहे की वारकरी हा अडाणी अशिक्षित आहे. मी खरं सांगू का, मी आता कॉर्पोरेटमध्ये काम करतो, जगामध्ये फिरतो, अमेरिकेमध्ये माझं शिक्षण झालं, ऑर्गनायझेशनल डिझाईनमध्ये माझी पी एच डी झाली. खऱ्या अर्थाने दोन गोष्टी आहेत ज्या माणसांना खूप त्रास देतात. पहिला आहे इगो, अहंकार, आणि दुसरी बेशिस्त. वारीच्या वाटेमध्ये अहंकाराची बाधा न लागो राजसा, पहिला अहंकार गेला म्हणजे इगो गेला. आणि दुसरी गोष्ट, सर्वात शिस्तीचा मनुष्य कोण असेल तर तो वारकरी आमचा. लक्षात घ्या, साडेसातशे आठशे नऊशे वर्ष ही व्यवस्था म्हणजे अलाउद्दीन खिलजी आला, त्याच्यानंतर त्यांनी स्वारी केली, सगळी मंदिरं नाहीशी केली, मंदिरांमधले जे देव होते ते भग्न करायचा प्रयत्न केला, ज्या ज्या काही टँजिबल गोष्टी होत्या ना त्या सगळ्या त्यांनी उडवल्या. पण त्याही काळामध्ये कितीही आक्रमणं मुघलांची झाली, त्याच्यानंतर ब्रिटिशांची झाली, त्याही काळामध्ये पंढरपूरची वारी अबाधित राहिलेली आहे. ह्याला दोन कारण आहेत. एक तर संत विचार आपल्या मनामध्ये अतिशय दृढ झालेत, रूढ झालेत, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट त्याला असलेली शिस्त. आज काही झालं तरी मालिकेच्या व्यतिरिक्त कुठलाही अभंग वारीमध्ये गायला जात नाही, त्याला क्षेपक म्हणून त्याला बाजूला काढला जातो. त्याची शिस्त आहे. आपल्याला वाटतं की कदाचित खूप काटेकोरपणे काही गोष्टी पाळल्या जातात, पण काटेकोरपणे पाळल्या जात आहेत म्हणूनच आज ही व्यवस्था हजार वर्ष झाली तरी पण तशीच अबाधित आहे. मी नेहमी म्हणतो, अध्यात्म म्हणजे नेमकं काय आहे? अध्यात्म अध्यात्म आपण सगळ्यांना वाटतं की पूजा अर्चा म्हणजे अध्यात्म आहे का, किंवा कर्मकांड काही त्याच्यामधले त्याला अध्यात्म म्हणायचं का? तर आपले मामासाहेब दांडेकरांनी अध्यात्माची अतिशय सुंदर व्याख्या दिली आहे. मामासाहेब म्हणतात की अंतिम सत्याच्या शोधार्थ जाण्यासाठी अनुभवांचं केलेलं मंथन म्हणजेच अध्यात्म आहे.
अंतिम सत्य काय आहे? देह अंतिम सत्य आहे का? जीवन अंतिम सत्य आहे का? तर अंतिम सत्य एकच आहे, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला. अंतिम सत्य विठ्ठल आहे. मग ह्या विठ्ठलापर्यंत जायचं, मग कसं जायचं? तर वारीचा अनुभव घेत घेत जायचं, अनुभवांचं मंथन करत जायचं. मग हे मंथन करत असताना लावणी मृदुंग श्रुतिटाळ घोष, एकीकडे मृदुंग वाजवायचा आहे, श्रुतिटाळ घोष करत करत जायचं आणि एकीकडे शिस्तीतून सुद्धा जायचंय, आनंद घेत घेत जायचं. आनंद तेथीचा मुक्याशी वाचा, बहिरा ऐकती कानी रे, आंधळ्याशी डोळे पांगुळ्याशी पाय, तुका म्हणे वृद्ध होती तरणे रे. आणि महत्वाचं, नाचत नाचत जाय रे पंढरी विठ्ठल रखुमाई पाहू रे. विनोबाजी एका ठिकाणी सांगतात की जीवन हे एक पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये परमात्मा अतिशय सुंदर हस्ताक्षरामध्ये लिहिलेला आहे. त्या परमात्म्याला वाचायला शिकणं म्हणजेच अध्यात्म आहे. मला वाटतं वारीसारखा दुसरा कुठलाही प्रवाह नाही ज्या ठिकाणी भगवंताला इतक्या सुंदर पद्धतीने वाचता येतं. लक्षात घ्या, वारीमध्ये प्रत्येक माणूस हा माऊली स्वरूप आहे. प्रत्येक माणूस जो येतोय तो माऊली आहे. म्हणजे ट्रकमधला जो ड्रायव्हर आहे ना तो सुद्धा माऊली आहे, जो वाढतोय तोही माऊली आहे, आचारी काम जो करतोय तोही माऊली आहे, प्रवचन सांगणाराही माऊली आहे, कीर्तन सांगणाराही माऊली आहे, सगळेच माऊली आहेत. म्हणजे अहम ब्रह्मास्मी जे आपण म्हणतो किंवा सोहम जो काय आपण नाद करतो तो सगळा एकत्रितपणे या वारीमध्ये प्रत्येकाच्या अंतरंगामध्ये स्थित झालेला असतो. त्यामुळे आपण कोणीही माणूस भेटला ना वारकरी संप्रदायामध्ये, मग तो वारीत भेटू नाही तर वारी येत तर कुठेही भेटला तरी आपण त्याच्या पाया पडतो. मग तो लहान आहे का मोठा आहे का, वृद्ध आहे का आबाल आहे का, शिक्षित आहे का अशिक्षित आहे, त्याचं बघत नाही. त्यामुळे हा जो सांस्कृतिक प्रवाह आहे ना, हा खऱ्या अर्थाने जीवन किती सुंदर पद्धतीने आपल्याला बघता येतं हे आपल्याला शिकवतो. आमचे वडील डॉक्टर रामचंद्र देखणे सर नेहमी वारीची एक व्याख्या सांगायचे, अतिशय गोड आणि सुंदर व्याख्या आहे. ते म्हणायचे वारी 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 म्हणजे नेमकं काय, तर अतिशय छान व्याख्या आहे. ते म्हणायचे लोकांत, एकांत आणि त्यामध्ये घडणारा वेदांत म्हणजे पंढरपूरची वारी आहे. लोकांत म्हणजे काय? मी विचारला, लोकांत कसला? पाच सहा लाख लोक तुमच्याबरोबर चालतात, इतका आवाज असतो, गोंगाट असतो, तिथं लोकांत कुठला? बरं, एकांत म्हणायचं तर टाळ वाजतायत, पखवाज वाजतायत, मृदुंग वाजतायत, तळावरती गेले तर स्वयंपाकाची भांडी वाजतायत, सगळंच आहे, तिथे एकांत कुठला मिळायचं? मग त्यांनी मला सांगितलं लोकांत म्हणजे काय, की या संपूर्ण प्रवाहामध्ये पाच सहा लाख लोक जेव्हा चालतात आणि या लोकांच्या मध्ये जेव्हा आपण उभे राहतो आणि आजूबाजूला बघतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की हे लोक केवढे मोठे आहेत, भक्तीने मोठे आहेत, ज्ञानाने मोठे आहेत, विचाराने मोठे आहेत, विवेकतत्वाने मोठे आहेत आणि या लोकांमध्ये आपण किती लहान आहे, आपण किती खुजे आहोत हे आपल्याला त्या प्रवाहाकडे बघून कळतं. लक्षात घ्या, घरामध्ये जेव्हा दोनच माणसं असतात ना तेव्हा एकमेकांचा अहंकार असतो, मी मोठा का तू मोठा, कारण दोनच माणसं आहेत. पण हेच जेव्हा घर मुलांनी भरलं जातं तेव्हा आपण काय म्हणतो, मुलं पहिली प्रायोरिटी, मग आपण.
नातवंड आली की नातवंड पहिली प्रायोरिटी, मग मुलं पहिली प्रायोरिटी, मग आपण. तसं मागे मागे जात जातो, आपला अहंकार तिथे विरत जातो, कारण माणसं वाढत जातात. माणसं वाढल्यानंतर ना त्यांचे गुणदोष कळतात, गुणदोषातून ते किती महान आहेत हेही कळतं, किती लहान आहेत हेही कळतं. वारीमध्ये जे माणसं पंढरपूरला कसलंही आवाहन निमंत्रण न देता सगळी कामं बाजूला ठेवून जेव्हा जातात ना, तेव्हा खऱ्या अर्थाने भक्ती संप्रदाय त्यांच्या मनामध्ये, अंतःकरणामध्ये किती स्थित आहे आणि त्यामुळे ते किती उत्तुंग आहेत याचं दर्शन वेळोवेळी होत असतं. आणि ह्या दर्शनामुळे आपण त्यांच्यापुढे किती लहान आहोत हे आपल्याला कळतं. म्हणून लोकांमधनं आपण लहान आहोत हे कळल्यावर आपला लोकांत होतो, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय, एकांत म्हणजे काय, की जेव्हा आपल्याला कळतं की आपण लहान आहोत तेव्हा आपल्या मनामध्ये आपल्याविषयीचा जो अहंकार आहे, ज्ञानाविषयीचा अहंकार आहे, त्याचा अंत होतो आणि अहंकाराचा अंत म्हणजे एकांत. आणि तुम्ही सांगा, आपण लहान आहोत हा लोकांत, अहंकाराचा अंत हा एकांत, ह्या दोन गोष्टी सोडून दुसरा कुठला वेदांत असणार आहे का? त्यामुळे खऱ्या अर्थाने अतिशय सुंदर वेदांताचं दर्शन या वारी सोहळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आता मी स्वतः ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीचा विश्वस्त असल्यामुळे हा संपूर्ण वारी सोहळा हा विश्वस्त कमिटीच्या अखत्यारीमध्ये असतो आणि त्याचं नियोजन आणि हे सगळं चोपदार मंडळी, विश्वस्त कमिटी आणि इतर काही फडकरी वारकरी असे सगळे मिळून याचं नियोजन करत असतात. आज आपण जेव्हा पाहतो तेव्हा साधारणपणे हजार दिंड्या माऊलींच्या रथाबरोबर चालतात, ज्ञानेश्वर माऊलींच्या. म्हणजे साधारण सात पालख्या ह्या महाराष्ट्रामध्ये महत्त्वाच्या आहेत. त्यातली पहिल्या नंबरची माऊलींची, कारण माऊलींची याचं कारण असं की सर्वात जास्त समाज हा माऊलींच्या दिंडीबरोबर किंवा पालखीबरोबर चालतो. त्याच्यानंतर तुकाराम महाराज आहेत, एकनाथ महाराजांची पालखी आहे, नंतर सोपान काकांची पालखी आहे, चांगवटेश्वर महाराजांची पालखी, अशा अनेक पालख्या, सात पालख्या ज्या प्रामुख्याने आहेत आणि त्याच्यावर आता नवीन पण पालख्या काही जोडल्या गेलेल्या आहेत. आणि प्रत्येक पालखीचा त्याचा त्याचा मार्ग हा वेगळा आहे, रूट वेगळेला आहे वेगळा आहे. म्हणजे आता माऊलींची पालखी ही वेगळ्या मार्गाने जाते, ती हडपसर, नीरा, लोणंद वगैरे असं करत सासवड वगैरे अशा मार्गाने जाते. तुकाराम महाराजांची पालखी ती बारामती, इंदापूर वगैरे या मार्गाने जाते. आणि शेवटी वाखरीला सगळ्या पालख्या एकत्र येतात. शेवटी त्या ठिकाणी सगळ्या पालख्या एकत्र येऊन त्या ठिकाणी संतांचा काला होतो. त्या काल्यामध्ये सगळेजण हरकून जातात, तिथे रिंगणं होतात. मला एकच रूपक इथे अतिशय सुंदर पद्धतीने आठवतं. मी माऊलींच्या पालखी सोहळ्याबरोबर चालतो म्हणून त्याच्याविषयी बोलतो की जेव्हा माऊलींचा पालखी सोहळा हा दिवे घाटावरनं जात असतो त्यावेळेस अनेक फोटोग्राफर दिवे घाटाच्या वरती ॲपेक्सला, टॉपला उभं राहून किंवा बसून तो पालखी सोहळा टिपण्याचा प्रयत्न करतात. आणि दुसऱ्या दिवशी अनेक पेपर्समधनं वगैरे त्याचे फोटो किंवा टी व्हीवरती वगैरे सुद्धा त्या बातम्यांमध्ये ते झळकतो.
काय दिसतं तर वारी सोहळा जो आहे ना, वारकऱ्यांचा वैष्णवांचा सोहळा असा वरती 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 सरकत जाताना दिसतो आणि अतिशय नयनरम्य असं ते सगळं दृश्य असतं. या ठिकाणी एक अतिशय सुंदर रूपक मला आठवतं. जगातला प्रत्येक प्रवाह हा वरून खाली वाहतो. तेलाचा प्रवाह वरून खाली वाहतो, दुधाचा प्रवाह वरून खाली वाहतो, पाण्याचा प्रवाह वरून खाली वाहतो. हा एकमेव भक्तीचा प्रवाह आहे जो खालून वरती वाहतो. नाथाच्या घरची उलटीचं खुणं, पाण्याला कैशी लागली तहान, आज सैम्या नवल देखील वळचणीचे पाणी आढ्याला लागले. मग हा उलटा जाणारा प्रवाह कुठला आहे तर तमसोमा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय. तमापासून ज्योतीपर्यंत, मृत्यूपासून अमृतापर्यंत, म्हणजे उलटा जाणारा प्रवाह आहे. आणि ह्या प्रवाहामध्ये हा वारकरी खऱ्या अर्थाने स्वतःला पुनीत आणि पावन करून घेत असतो. त्यामुळे प्रत्येक गोष्ट जी वारीमध्ये घडते ना, त्या ग-, गोष्टीला काहीतरी एक विशिष्ट असं महत्त्व आहे. म्हणजे तो नुसता चालतो असं नाही, तर चालता चालता अनेक गोष्टी तो समृद्ध करणाऱ्या जीवन प्रणालीतून आणतो आणि ती प्रणाली जगाला द्यायचा तो प्रयत्न करत असतो. म्हणजे आमच्या दिंडीमध्ये सुद्धा अनेक लोक आहेत ज्यांनी कधीच हरिपाठ हातामध्ये धरलेला नाही, कधीच त्यांनी वारी पाहिली नव्हती, ती अनुभवायची होती आणि त्या दृष्टीने आम्ही ती वारी दिंडी चालू केली. आणि आज ती इतके वेडे झाले आहेत की परदेशामध्ये सुद्धा दर गुरुवारी ते अभंग करतात, भजन करतात, दर गुरुवारी ते हरिपाठ म्हणतात. म्हणजे ह्याची गोडीच काही वेगळी आहे. मी मगाशी म्हणालो की श्वास आणि निश्वासातली जी गोडी आहे ना, तीच ही गोडी आहे. म्हणजे अनेक लोक आहेत जे पिढ्यानपिढ्या वारी करतात, पिढ्यानपिढ्या. आणि त्यात आणखीन एक गंमत सांगतो, कदाचित अनेक लोकांना ती माहिती नसेल. नित्यनेमाची वारी करणारे पण वारकरी आहेत. नित्याची वारी म्हणतात त्याला. ती वारी म्हणजे नेमकं काय असतं तर दर महिन्याची वारी असते ती. म्हणजे आळंदीवरनं निघायचं, चालत पंढरपूरला जायचं, तीन चार दिवस पंढरपूरला थांबायचं, पुन्हा पंढरपूरवरनं निघायचं, आळंदीला यायचं. ही महिन्याची वारी करणारे लोक आहेत. आणि माऊलीच्या वाटेवर साधारणपणे चाळीस ते पन्नास लोक आहेत जे नित्यनेमाने पंढरपूरची अशी महिन्याची वारी करतात. तुकाराम महाराजांच्या वाटेवरती सुद्धा साधारणपणे एक वीस एक लोक असतील. एका माणसाला विचारलं, बाबा तुम्ही दर महिन्याला आळंदीतून निघता, आठ दहा दिवस चालत जाता, पंढरपूरला पोचता, तिथे चार पाच दिवस थांबता, पुन्हा चालत आळंदीला येता, हे सायकल तुम्ही चालू आहे, तुमची वारी चालू आहे, तर किती वर्ष तुम्ही वारी करतात? तर मला आश्चर्याचा धक्का बसला. ते म्हणले, बाबा पन्नास वर्ष वारी करतोय, पन्नास वर्ष. आणि त्यांचं गाव, आणखीन पुढची गोष्ट अशी आहे, त्यांचं गाव त्या वारीच्या वाटेवरतीच आहे, वारीच्या वाटेवर. मी त्यांना विचारलं, मागे तुम्ही गावी कधी गेला होता किंवा तुमच्या घरी कधी गेला होता? ते म्हणले सदोतीस वर्षापूर्वी.
आई होती, तिला भेटायला म्हणून गेलो, नंतर गेलोच नाही. काय भाव आहे म्हणजे हा भाव जो आहे, मी साने गुरुजी नेहमी म्हणायचे की पंढरपूरचा पांडुरंग आहे ना, हा महाराष्ट्राच्या जनशक्तीचा मुखाध्यक्ष आहे. हा तिथं आहे, सगळं करतो पण काहीही बोलत नाही. म्हणजे पूर्वी पांडुरंगाच्या पुढे ज्या पेट्या ठेवलेल्या असायच्या त्या पेट्यांमध्ये लोक दक्षिणा टाकायचे, पैसे टाकायचे, धान्य टाकायचे, गूळ टाकायचे आणि त्याच्याबरोबर काही लोक आहेत ना किंवा ते ती जेव्हा पेटी उघडली जायची त्या पेटीतून जसे पैसे बाहेर यायचे तशा काही चिठ्ठ्या बाहेर यायच्या. आणि चिठ्ठ्यांमध्ये मग ते सगळे पुजारी लोक जेव्हा उघडायचे चिठ्ठ्या, त्या चिठ्ठ्यांमध्ये काही मजकूर लिहिलेला असायचा आणि तो मजकूर फार वेगळा होता, गोड होता. मजकुरात काय असायचं तर एखादी बाई पांडुरंगाला लिहिते, पांडुरंगा पांडुरंगा माझी सासू खूप द्वाड आहे रे, मला उपाशी ठेवते, एकादशीचा उपास घेऊन तुझ्याकडे आले, द्वादशी सोडायला आता पुन्हा घरी जाणार आहे. <laughs> पांडुरंगा पांडुरंगा माझा सासरा खूप खाष्ट आहे, मला खूप त्रास देतो, मला सासूरवास करतो, सगळा सासूरवास तुझ्या चरणावरती घेऊन आले, तो तुझ्या चरणावर टाकणार आहे आणि पुन्हा सुखरूप होऊन माझ्या सासरी निघून जाणार आहे. म्हणजे पंढरपूरचा पांडुरंग हा तसं पाहिलं तर महाराष्ट्राचं जे जनशक्ती आहे ना, या जनशक्तीच्या मनामधले विचार व्यक्त करण्याचं एक साधन आहे. आणि आपण कीर्तनामध्ये पण बघतो, बघा तुम्ही संत साहित्यामध्ये प्रामुख्याने हे आढळतं की संत नसते तर पांडुरंग कसा हे आपल्याला कळलं नसतं. म्हणजे एकीकडे सुंदरते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या असं म्हणतात आणि एकीकडे भगवंताचा अतिशय तत्वरूप देतात, आनंद अद्वय नित्य निरामय जे का निजध्येय योगियांचे. योगियांचं ध्येय तिथंच आहे, सर्वसामान्यांचं ध्येय पण तिथंच आहे. आणि त्या बाईला आपल्या मनातलं अंतःकरणातली जी जी भावना सांगायची ती भावना व्यक्त करायचं साधन सुद्धा तिला समोर पांडुरंगाच्या माध्यमातून दिसतंय. म्हणजे साकल्याने जर का विचार केला तर महाराष्ट्र किती लकी आहे पहा तुम्ही, की महाराष्ट्रामध्ये पांडुरंगासारखा देव आहे. आणि हा देव ज्यांनी शोधला ते माऊलींसारखे, तुकाराम महाराजांसारखे, एकनाथ महाराजांसारखे संत आहेत. आणि ह्या दोघांना एकत्र करण्याचं जे काम केलंय ते काम आमच्या वारीच्या प्रवाहाने केलेलं आहे. हा प्रवाह नसताना कदाचित हे सगळेजण जोडले गेले नसते. किती महत्त्वाचा प्रवाह आहे, नुसतं चालणं नाहीये. माझ्याकडे बरेच लोक येतात, महाराज आम्हाला वारी करायची आहे, मग साधारणपणे प्रॅक्टिस म्हणून किती चालू? मी म्हणतो काही चालू नका. का काही चालू नका? त्या नादघोषामध्ये एकदा तुम्ही गेलात ना आणि त्या लोहचिंबकाच्या जवळ गेलात की तुमचं ज्या अंग अंतरंगामधलं लोखंड आहे ना ते आपोआपच खेचून घेतलं जातं. तुम्ही किती चाललात, कसे चाललात, त्या मुक्कामाच्या ठिकाणी कसे पोचलात, पायाला किती फोड होते याचे भानच राहत नाही. आणि मी नेहमी सांगतो, जे कोण वारी करतात ना त्यांनी याचा अनुभव घ्यावा बरं का, कोणी पण, आणि याचा एक प्रयोग करून पाहावा. वारीमध्ये ना चार पाच दिवस झाल्यानंतर ना कोणी तारीख विचारली ना तर पटकन जर का कोणाला सांगता आली ना तर तो खरा वारकरी नाही.
ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोकांना आज कुठली तारीख हे सांगता येत नाही. आणि वेळ कशी सांगता येते तर कुठला अभंग चालू याच्यावरनं वेळ सांगता येते. म्हणजे हरिपाठ चालू असेल तर साधारण संध्याकाळ आली आहे, आता आपलं विसाव्याचं ठिक किंवा आपलं मुक्कामाचं ठिकाण जवळ आलेलं आहे असं आपण म्हणतो. म्हणजे वारीमध्ये सुद्धा इतकी लहान लहान छोट्या छोट्या गोष्टी आहेत, बारकावे आहे. त्याच्यामध्ये रिंगण हा एक अतिशय छान खेळ आहे. ह्या रिंगणामध्ये लोक असे सगळे वारकरी सगळ्या दिंड्या एक एक करून गोल उभ्या राहतात. त्याच्यानंतर मध्ये माऊलीची पालखी ठेवली जाते आणि माऊलीचा अश्व येतो. तो माऊलीचा अश्व त्या पालख्यांच्या भोवती दिंड्यांच्या भोवती गोल रिंगण करतो आणि नंतर दर्शन घ्यायला आपोआप आपोआप माऊलीच्या समाधी पादुकांपाशी जातो आणि माऊलींचं दर्शन घेतो. ह्या रिंगणामध्ये नुसतंच असं नसतं, तर त्याच्यानंतर बऱ्याच लोकांना वाटतं की रिंगण झालं म्हणजे संपलं किंवा माऊलीचा अश्व गोल फिरला म्हणजे रिंगण संपलं. तसं नाही, तर उडीचा खेळ असतो. उडीचा खेळ म्हणजे काय, तर चोपदार प्रत्येक दिंडीला आवातनं द्यायला जातो. ती दिंडी नाचत नाचत येते, गोल उभी राहते दिंडी आणि एकसारख्या पद्धतीने म्हणजे साधारणपणे पाच ते आठ हजार टाळ एकत्र एका नादात वाजवतात ते. म्हणजे जर का उजवीकडे करायचं झालं तर एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, म्हणजे ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुका, हे पाच ते आठ हजार लोक एका तालामध्ये एका स्वरामध्ये टाळ वाजवून करतात. अतिशय नयनरम्य असा हा खेळ असतो. म्हणजे ह्या वारीमध्ये खेळसुद्धा आहेत, फुगड्या खेळल्या जातात. फुगडी फू बाई फुगडी फू, परब्रह्म तू गे निजब्रह्म तू, निजब्रह्म आणि परब्रह्माची म्हणजे जीव आणि शिवाच्या ऐक्य असणारी फुगडी आहे. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने आता वारीविषयी किती बोलावं आणि किती नाही हेच मला समजत नाही, कारण प्रत्येक गोष्ट जी आहे ना ती काहीतरी वेगळेपण दाखवणारी दर्शवणारी अशी गोष्ट आहे. रिंगणाचं जर का रूपक सांगायचं झालं तर देखणे सर नेहमी खूप छान सांगायचे. रिंगण म्हणजे काय, एका परिघापासून निघायचं, वळसा मारायचा आणि पुन्हा त्याच बिंदूपाशी, माफ करा, एका बिंदूपासून निघायचं, वळसा मारायचा आणि पुन्हा त्याच बिंदूवरती येऊन थांबायचं, म्हणजे रिंगण झालं. पण रिंगणामध्ये खेळ पण असतात. जीवन हेच एक रिंगण आहे. त्याचा अर्थ असा आहे की जीवनामध्ये एका बिंदूपासून निघायचं, कुठला बिंदू आहे, जीवाचा बिंदू आहे. जीवापासून निघायचं, शिवाला वळसा मारायचा आणि पुन्हा त्या जीवात यायचं. आणि हे सगळं करत असताना ह्या परिघामधलं जीवनातले सगळे सुखदुःखाचे खेळ करायचे, यालाच रिंगण असं म्हणतात. अतिशय सुंदर पद्धतीने रिंगणाचं सुद्धा रूपक आपल्यासमोर या दृष्टीने किंवा या योगाने येतं. त्यामुळे याला रिंगण आहे, याला चाल आहे, याला धावा आहे.
तुका म्हणे धावा पुढे पंढरी विसावा. पंढरपूर जसं येतं तेव्हा खाली असा उतार आहे आणि तुकाराम महाराज किंवा सगळे संत पंढरपूरला पांडुरंगाला भेटण्यासाठी धावत निघाले म्हणून धावा आहे. म्हणजे एखादं लहान मूल आईला बघितल्यावरती कसं धावत धावत येतं तसं धावत धावत संत निघाले. आणि त्याच्या पुढची गोष्ट अशी आहे की पांडुरंग सुद्धा त्यांना रिसीव्ह करायला येतो असं म्हणतात. म्हणजे एखादी आई मुलाला बघितल्यावर मुलालाच फक्त पळायला लावत नाही, तर स्वतःही पळत पळत येते आणि मुलाला जवळ करते. तसं हे अतिशय भावात्मक पद्धतीने वारकरी त्या पांडुरंगाशी वारीमध्ये एकरूप झालेले असतात. त्यामुळे मला नेहमी असं वाटतं की वारी म्हणजे नेमकं काय आहे, तर अगदी थोडक्यात आणि साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर वारी म्हणजे लष्करी शिस्तीचा आध्यात्मिक आविष्कार म्हणजेच वारी. ही अतिशय साधी सोपी व्याख्या माझ्या दृष्टीने ह्या ठिकाणी मला उद्धृत करायची वाटते. आणि ज्यांनी ज्यांनी वारी ह्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करेन की ज्यांनी ज्यांनी वारी कधीच कोणी अनुभवली नसेल किंवा ज्यांना ती अनुभवायची आहे त्यांनी आवर्जून हे पुस्तक पाहावं, वाचावं, अनुभवावं. आणि ह्या पुस्तकाचं प्रयोजनच मुळात तुम्ही वारीच्या वाटेवर एकदा तरी यावं आणि आपल्याला पावन, पुनीत आणि सुचिर्भित करून घ्यावं संत विचारांच्या माध्यमातून. रामकृष्ण हरी.
आ आ.